चला सगळ्याच भावा बहिणींना नमस्कार. चला म्हणलं आता काय झालं, काल लईच जबरदस्त प्रवास झाला, त्याच्यामुळं जरा कसं आहे अंग जरा जास्तच दुखायला लागलं आहे आज. आणि काय आज उशिरा बी लई उठलो, त्यात तुमच्या पूनमताईची तब्येत काल बरोबर नव्हती, रात्री आता जरा बरी आहे आणि जास्तच थकवा आला आज. आज काय तुमच्या दाजीला काय कुठलं काय कामं करूशी वाटाणा काय व्हायना, तरी बी रात्री आल्या आल्याबरोबर बघितलं वर पाणी पिणी आहे का, सगळं गच पाणी पिणी भरलं वाफ्यात. सकाळी लवकर उठून परत गच सगळं पाणी पिणी भरलं गच. आणि काय होतं की मस आता लई थकवा फिकवा आला आहे. रनिंगला लईच रामची लांबची रनिंग झाली काल, तर तुम्ही तर आपले दाजीचे तुम्ही तर व्हिडिओ पाहिलेच, आणि त्याच्यामुळं जास्त त्रास झाला रनिंगमुळं. असं आज असं वाटायला लागला की आपलं आरामच करावा दिवसभर, कामच काय करूशी वाटाना तुमच्या दाजीला. पण आता काय नाही इलाज आहे. आता काय झालं आहे आपल्याला वाफ्यात सकाळीच पाणी भरलं आहे गच आपण वर, आणि मग आता ती एक दोन वाफ्यातच पाणी राहीना अजिबात कडला, त्याला काय करावं लागणार आहे असं जरा एका साईडनी वरंब जरा मोठं घालावं लागतं आणि तेव्हा पाणी राहीन त्या वाफ्यात. आणि दुसऱ्या एका वाफ्यातलं डायरेक्ट पाणी जिरतं आहे, म्हणजे कडनी वरभ्याहून म्हणजे डायरेक्ट पा खाली पाणी निघून जातं आहे, बांधकाम बांधकामाचे वगळून जातं आहे बांधकामातून बांधकामाला. आणि मग त्याला बी काय करावं लागेल, जरा कडनी सिमेंट जरा लाव टाकावं लागेल, जेणेकरून पाणी खाली त्या वाफ्यातून जाणार नाही, त्या वाफ्यातच पाणी राहीना. मग त्याला काय होतं आहे दिवसभरात दोन चार वेळा मग त्या वाफ्यावर जरा लक्ष द्यावं लागतं आहे दाजीला दिवसभर. त्यात आपलं दोन दिवस तिकडंच गेलं सगळं लोड मग तुमच्या पूनमताईवरच आला. इथं गारठ्या गोठ्याचं संध्याकाळचं सकाळ तिला पाणी मारावं लागलं, त्याच्यामुळं जरा तब्येत तिची बिघडली. आणि हे काय वातावरण असं झालं आहे जबरदस्त बेकार की काय विचारायच नको, कारण हे काय ताप सर्दी खोकला याची साथच सध्याच्याला चालू झाली. काय झालं भरपूर इकडं आता साथ सुटल्यामुळं काल म्हणजे भरपूर साथ सुटलेली इकडं, पेशंट भरपूर आहेत आमच्या इकडं सा म्हणजे झाल्यात. आता तुमचे पूनमताई बी आजारी पडली पडली होती काल, पुरी बी, त्याच्यामुळं लय दा वाटायचं नको इकडं लय लांब लांब नको फिरायला, घरची काळजी. पण आता काय आहे कसं आता जवळपास होतो तिथं म्हणून चला म्हणलं आता काय जावं लागतं यावं लागतं म्हणून मग गेलो होतो भावांना बहिणींना. मग आलो लवकर तरी बी लय आता त्यात तुम्हाला तर माहिती आहे, एवढं जेलं जर त्या मा फास्ट गाडी चालवायची म्हणून बी जमत नव्हतं. का आता असलं रोड खराब, त्यात आपल्या इनोवाचा टायर झाला खराब, त्याच्यामुळं तुमचं दाजी लय दमादमाने दमादमा दमाने आलं. पण घरचं काळजी टेन्शन या दृष्टिकोनातून जरा आलो गोळ्या औषधं घे घेऊन घरी. काल दिलं पूनमताईला संध्याकाळी, तेव्हा आता बरं आहे. तर बघू आता चाललं आहे पूनमताईला दवाखान्यात घेऊन जायचं. जर आले तर मग जायचं घेऊन त्याला दवाखान्यात, एक एखादं इंजेक्शन गोळ्या औषधं चांगले बारीतले, कारण मेडिकलले औषधं कसं ते चालू औषधं असतात मेडिकलमधले, आणि डॉक्टरच्या सल्ल्याने औषधं घेतल्यानंतर जरा मग गुण येतो, फरक पडतो. तरी बी तिचं कसं आहे मग आता गरम पाणी सकाळचं तिला हे दिलं आहे, तिला बरं वाटतं आहे आता. पण तिचं दुखणं कसं आहे पंधरा दिवसातून म्हणा महिन्यातून म्हणा सारखं तिच्या मागं दुखणं आहेच. पण आता काय या घराची लय काळजी होती आपल्याला, त्याच्यामुळं आतापर्यंत चांगल्या दवाखान्यात न्यायला तिला आपण थांबलो होतो. मस्त लय दवाखान्यात गेलं दाजी घेऊन, चार पाच दवाखान्यात गेलं तुमच्या पूनमताईला घेऊन दवाखान्यात, पण काय फरकच नाही. गोळ्या औषध देते तर पंधरा दिवसाचं महिन्याची गोळ्या औषधं द्यायची, आणि मग ते गोळ्या औषधं खाऊन उलटं किडनीला बाद, आणि फरक नाही पडत नाही, काय नाही काय नाही. मग ह्यालाच दाजी वैतागलं, कवर दवाखाने तरी करावा. हां, चांगला असा दवाखाना मिळानाच की जेणेकरून तुमच्या पूनमताईला चांगला परफेक्ट फ फरक पडन म्हणून. चला आता काय घराच्या कामातून तुमचं दाजी निवांत झालेलं आहे, मग आता चांगला एखादा दवाखाना मग तुमच्या पूनमताईला बघू, चांगल्या दवाखान्यात नेऊ जिथं चांगला फरक पडन. पण आता काय आहे की मोठाल्या दवाखान्यात न्यायचं म्हणलं ना की मग लई डॉक्टर लोक पैसे उडीतात. तिथं काय गरीब मग काय गरीब श्रीमंत भेदभावच नाही अजिबात तिथं, काय सगळ्याला समान. त्याच्यामुळं तिथं गरीब असला तरी पैसे वाढणारच, कुणी असला तरी पैसे वाढणारच, असं काय नाही. चला तर आपण वर बघू आता तुमच्या दाजीने कसं वाफ भरल्यात गच, कारण आता दोन दिवस तुमचं दाजी नव्हतं इथं, पण आल्यापासून घेतलं हातात पूनमताईला जरा आता आराम करायला सुट्टी दिली, तो आराम कर आता मी हाय म्हणलं. आता कसं आहे आपल्याला आता पाच सहा दिवस तर होऊन गेलं स्लॅब टाकलेला, पण पाण्याला तर त्याला लक्ष दिलं पाहिजे ना, रोजची रोज त्याला पाणी भेटलं पाहिजे. आणि आता कसं आहे एकवीस दिवस त्याला पाणी वर ठेवावं लागतं, आणि ते एकवीस दिवस त्याला पाणी कमी पडून द्यावं नाही लागत. मग त्याचीच आपण आता तुमचं दाजी काळजी घेतोय पाण्याची त्याची. चला वर ब जाऊन बघू. तर भावांना बहिणींना आपल्या बोरनी चांगली साथ दिली बरं का. मला आता आमच्या दरवर्षी काय होत होतं की हे पाऊस जरा कमी व्हायचा, मग दिवाळीच्या टायमिंगपर्यंतच बोरचं पाणी कमी पडायचं, लय तर एक बेलरभर पाणी मिळायचं आपलं घरचं बागायचं. तर काय होतं मागल्या वर्षी तर तुम्हाला सांगतो बेलरभर सगळं पाणी नव्हतं निघत, पस्तीस लिटरचे दोन ड्रम निघायचे फक्त बोरला पाणी. आणि काय झालं आपला बोर काय एवढा खोल नाही, दोनशे चाळीस फूट बोर आहे आणि दोनशे फुटावर पाणी लागलेलं आहे. आणि त्याच्यात काय झालं की दोनशे फुटावर पाणी लागल्यामुळं खाली एवढी साठवण नाही बोरला, त्यावेळेस आपलं काय लक्षात नाही आलं.
जर लक्षात आला असता तर नक्कीच दाजीने तीनशे साडेतीनशे नेऊन फूट बोर घातला असता. आता आपल्याला अडचण नसते आली पाण्याची. आता काय आहे, बोरला साठवण नाही खाली, त्याच्यामुळं पाणी राहत नाही कंटिन्यू, उन्हाळ्यात टिकत नाही पाणी. आता काय करणार आपण, जाऊन द्या आता एवढा उन्हाळा जाऊन देणार, पण पुढच्या उन्हाळ्यात त्याला तीनशे साडेतीनशे फूट बोर खाली नेऊन घालणार, म्हणजे आपल्याला उन्हाळ्यात बी अडचण येणार नाही. तसं तर काय नाही. आता सध्याच्याला काय झालं आहे, ग्रामपंचायतीची पाईपलाईन आलेली आहे भावांनो बहिणींनो, दोघा पाईपलाईन दिसते तुम्हाला. ग्रामपंचायतीची पाईपलाईन आलेली आहे, पाण्याची आपल्या वस्तीसाठी सोय झालेली आहे. पाणी आता चालू बी झालेलं आहे डायरेक्ट टाकीत. आणि आता अजून काय त्यांनी कनेक्शन दिलेलं नाही तर, पण आपल्याला जरी बोर असला तरी आप बोर असला तरी आपल्याला उन्हाळ्यात पाणी कमी पडतं, म्हणून आपण आता कसं आहे सात सातशे का साडेसातशे रुपये भरून कनेक्शन येते. पण आपल्याला आता तिकडून पाणी आणायचं म्हणलं तर पा की आपल्या पदर पाईपलाईन करून पा पाणी आणावं लागेल. इथं आपल्या दारात इथं कनेक्शन घ्यावं लागणार आहे. तसं पाण्याची सोय झालेली आहे उ- उन्हाळ्याची, काहीच अडचण नाही. आता इथून पुढं दाजीला काय हापशाव पळावं नाही लाग लागणार आपली फॉर्च्युनर घेऊन. पण तशी तर काय आता बाय चान्स कधी लाईट असती नसती, दोन दोन दिवस घोटाळा होतो लाईटीचं, तुम्हाला तर माहिती आहे आमच्या इकडे लाईट कसं करते. नाही तर मग आता ह्या सरकारी विहिरीत तळ्याच्या खालूनच पाणी आहे, आटलं तळ्याला पाणी, आ, परत नाही आलं विहिरीला पाणी तर ग्रामपंचायत तरी काय करणार आहे, पाणी इथं येणारच नाही ना. मग अशा अडचणीला आपला आहे रोडच्या कडेला हापशा फॉर्च्युनरवर आणणारच आपण पाणी, तसं काही नाही. आता आता काय आहे, पहिल्यासारखं टेन्शन नाही राहिलं बाबा भावांना बहिणींना, कारण ग्रामपंचायतीची पाईपलाईन झाली, पाणी आपल्याला येतं इथं घरपोच पाणी झालं आणि आपला बोर तर आहेच, तसं काय पाण्याचं टेन्शन नाही राहिलं, काय नाही काय नाही काय नाही. चला भावांना आपण वर जाऊन बघू. मग लय जीवाला कटाळा आला असं वाटतंय, आराम करावा, लय अंग अंगण तीन दुखत आहे प्रवासाने, जाम झालं. आता एका जागेवर बसून जरा चक्कर आल्यावर झाली. सकाळ धरून दोनदा तीनदा पाणी मारलं जिन्याला, दोनदा तीनदा पाणी मारलं भावानं बहिणीनं जिन्याला. हो का सगळं ओलच आहे. अयो आ समोरच्या कॅमेऱ्यानं दाखवतो तुम्हाला, म्हणजे दिसन एकदम खटाखट मस्त पैकी. चला भावांना बहिणीनं मग आता काय आहे, दाजीच्या मागं ही जरा काम करून घ्यायचं, आज राहिलेलं काम करून घ्यायचं. आणि चला भावांना बहिणींनो मग घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता दोन हजार बावीस साल लागलेलं आहे, असाच सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या दाजीला, तुमच्या पूनम ताईला. आता इथून मागं दोन हजार एकवीसमध्ये सगळ्यांचा सपोर्ट राहिला आपल्या दाजीला आणि पूनम ताईला, आणि इथून पुढं बी असाच सपोर्ट राहू द्या भावांना बहिणींनो, जेणेकरून तुमची पूनम ताई आणि दाजी तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ बनवून टाकणार रोजची रोज. पूनमताईच्या जीवनात, दाजीच्या जीवनात, तुमच्या बाच्यांच्या जीवनात रोजची रोज काय चाललं आहे आपलं जे रिअल आपलं चालू आहे हीच घडामोडी तुम्हाला रोजची रोज आपण दाखवणार. चला मग घ्या काळजी सगळ्यांना, बाय बाय.
हो का भावांनो बहिणींनो, आपलं सगळं गच भरलंय हो. आपण सगळे वाफ गच भरलेत पाण्याने मागाशीच, आहे का. आता यो इकडून दोन नंबरचा जो वाफ आहे ना ते पूर्णपणे पाणी खाली होतं, त्याचं पाणीच राहत नाही त्याच्यात, त्याला सारखा भरावा लागतोय, एक तासाला सारखा भरावा लागतोय त्याला. त्याला कडनी काय केलं ना थोडं थोडं सिमेंट टाकायला लागलं, तेव्हा पाणी पलीकडे गळणार नाही, खाली बिथाडा बिथाडाला जातंय ती पाणी. आणि हो का इकडं ही दोन निमेच भरतात, निम्याच्या वर भरतच नाही तर, कारण लगेच पाणी खाली ग जातंय. याला आता काय करावं लागेल, वरंब पलीकडच्या कडनी परत दाजींना घालावं लागेल, कारण काय आता मिस्त्रीनं त्यांचं काम आपलं त्यांचं संपलं काम, आता त्यांनी दुसरीकडे काम चालू केलेलं आहे मिस्त्रींनी, आपल्याकडे काय आता ते येऊ शकत नाही. त्यांचं आपलं आपण जेवढं त्यांना काम दिलं होतं त्यांनी तेवढं पार पाडलेलं आहे काम. फक्त आता आपलं काम काय राहिलेलं आहे की आता फक्त पायऱ्याचं काम राहिलेलं आहे. आणि हो का याला पडदी टाकायची, याला चाल सो सोडून ठेवलेली आहे जेणेकरून खिडकीवर खाली पाणी उतरणार नाही म्हणून त्याला चाल चालून सोडून ठेवलेली आहे. मग याला पडदे आपण टाकणार आहे संडास बाथरूमला परत मागं. तेवढंच काम राहिलं ते फक्त त्यांचं, बाकी सगळं काम झालेलं आहे. मग आता दाजी आज काय करणार आहे, हो का याला आता वरंब घालणार आहे. ह्या ह्या वाफ्यात तर पाणीच राहत नाही, याला सारखं पाणी भरावं लागत आहे, असं पाणी शिपडावं लागतं आहे त्याला. आणि पलीकडं तर त्या आपल्या पोरचीमध्ये तर तुम्हाला सांगतो पाच हजार लिटर पाणी बसतंय भावांना बनवून, त्यात थोडं थिडकं पाणी नाही बसत, पाच हजार पाणी बसतंय त्याच्यात, इतकं पाणी बसतंय त्यात. जे आणि कधी आपण ते आता जवळजवळ अर्धा भरलेला आहे आपण, ह्यो अर्ध्यापर्यंत गच भरलेला आहे. आणि कसं आहे अचानक जर पा लाईटी फिटीचा प्रॉब्लेम झाला काय झाला तर आपल्या इथली इथं वाफ्यात पाणी देता आणि ह्या हिशोबाने ज्याच्यात पाणी जास्त ठेवलं आहे आपण वाफ्यात. आता याला तर खरं तर बिमला याला त्याला पुती टाकाय पाहिजे होती, पण दोन दिवस आपले तिकडेच गेले सासरवाडी तिकडे तिकडे फिरण्यातच. पण आता आज आपल्याला काय करणार आपण याच्यावर पुती बघून पुती हातारणार आज याच्यावर, बघू पोती कुठं मिळतात का नाही तर मग दाजीला श्रीगोंद्याला जावं लागेल खराब पोती आणायला. बघा ही कोरडंच राहतं आहे असंच. मग आता ही कडणी या कडणी ना असं याला जरा वरंब चढितो, जरा माल काढितो दोन तीन गाम्यालाचा आणि चढितो इकडून इकडून चढिवलं म्हणजे पाणी बरोबर वाफ्यात मग साठण म्हणायचं आहे का नाही. हं?